सर्वांना नमस्कार. मी रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या आणखी एका नवीन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझ्या मुलांनी आत्तापर्यंत खूप खूप सुंदर अशा कलाकृती, सौंदर्यकृती बनवल्या आणि आजसुद्धा माझी मुलं आणखी एक कलाकृती बनवणार आहेत. त्याचं नाव आहे, आज माझी मुलं पायमोज्यापासून म्हणजे सॉक्सपासून सुंदर अशी बाहुली तयार करणार आहेत. चला तर मग पाहूया त्यासाठी ही मुलं कोणकोणतं साहित्य वापरत आहेत.
मोजा, फेविकॉल, कात्री, स्केच पेन, पेपर, टिकल्या मणी, गोटे कागद.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही, अभ्यासही, अभ्यासही इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती. इथे आम्ही सारं शिकणार. नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी. अफलातून, अफलातून, अफलातून होऊन जाणार. नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नियम हिरो शाळेला येणार. ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार.